अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट। परतवाड़ा शहर का नंबर 1 शोरूम अमरदीप शोरूम 50 साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है। अमरदीप शोरूम संपूर्ण लग्न बस्ता भंडार, दूल्हे के लिए कोट सूट, शेरवानी, दुल्हन के लिए बनारसी शालू, लाचा, डिजाइनर साड़ियाँ, टॉप, लेगिन, साथ में shooting shirting, T shirts, shirt piece सभी उपलब्ध है। संपूर्ण लगन बस्ता भंडार, अमरदीप शोरूम, मेन रोड, सदर बाजार, परतवाड़ा।
म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. असाच काही प्रसंग 13 नोव्हेंबर रोजी शुक्रवारी धनत्रयोदशीच्या दिवशी अचलपूर शहरात घडला. स्थानीय सुबोध हायस्कूलच्या परिसरात च्या मार्गाने अचलपूर येथील सराफा व्यवसायी रितेश काशीकर व त्यांची पत्नी प्रिया व मुलगा आपल्या दुचाकीने परतवाड्यावरून अचलपूरकडे जात होत्या. अचानक त्यांच्या पत्नीला काहीतरी जळल्याचा वास आला आणि त्यांनी तात्काळ रितेश काशीकर यांना ही माहिती दिली. तात्काळ गाडी थांबवली असता गाडीने पूर्णतः पेट घेतली होती. प्रसंगावधाने ही मोठी दुर्घटना टळली. धूधू करत त्यांच्या नजरेसमोरच त्यांची दुचाकी गाडी जळली. म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, असाच काही प्रसंग धनत्रयोदशीच्या दिवशी अचलपूर शहरात झाला. एकंदरीत अचानक गाडीने घेतलेली पेट मोठ्या दुर्घटनेला आमंत्रण देणारी ठरली होती. कुटुंबातील 3 सदस्य या गाडीवरून प्रवास करत होते. अचानक ही आग लागल्याचे लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला. मनु सुडेसह सानू खान, ADHYAYAN SAMACHAR live, Achalpur.